seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आजही महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून उत्तम अशा प्रकारची पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असून पूर्व विदर्भाच्या दिशेने मोठं पावसाळी क्षेत्र सरकत आहे. अजूनही बंगालच्या उपसागरात पावसाची परिस्थिती चांगली आहे, मात्र अरबी समुद्रात अजूनही समाधानकारक वातावरणाची निर्मिती होत नाही. सध्या महाराष्ट्रात तयार झालेलं पावसाळी वातावरण बघता नाशिक उत्तर, काही प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, काही प्रमाणात हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, त्याचबरोबर वर्धा, अमरावती, अकोला याही भागात, अकोल्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. दहा तारखेपासून जवळपास चौदा तारखेपर्यंत मान्सून फारशी प्रगती करू शकलेला नाही आणि याचं मुख्य कारण आहे की पावसाचं वातावरण काही प्रमाणामध्ये मंदावलेलं आहे. पूर्व भारताकडून मान्सून सरकण्यात असमर्थता तयार झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाचा अंदाज आपण व्यक्त केलेला होता आणि उद्या देखील विरळ पावसाचाच अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे. फार मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होणार नाही, परंतु ठिकठिकाणी विभाग बदलत पावसाची शक्यता कायम आहे. सोळा तारखेला मात्र विदर्भाच्या म्हणजे खास करून पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण सतरा तारखेपासून वाढण्याचे संकेत आहेत. त्यामुळे सतरापासून पुढे महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. उद्या पंधरा तारखेला स्कायमेटने पावसाळी वातावरण कमजोर दाखवलंय. सोळा तारखेलाही स्कायमेटनुसार तरी पावसाचा अंदाज कमजोरच आहे. मात्र आपण गेल्या आठ दिवसापासून पाहतो, सतरा तारखेपासून हवामानात पुन्हा बदल होईल आणि पावसाळी प्रमाण वाढेल. परंतु माझा व्यक्तिगत अंदाज आहे की महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचं वातावरण राहणार आहे, कारण जिथे मृग नक्षत्राचं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे त्या ठिकाणी जसंही बाष्प तयार होईल तसं पावसाळी वातावरण देखील अनुकूल राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उद्या मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. परंतु मी एकूणच बघतोय महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होत आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू एफने अद्याप तरी दाखवलेलं नाही.
सतरा तारखेपासून मात्र मला सगळेच मॉडेल पॉझिटिव्ह होताना दिसत आहेत महाराष्ट्रातल्या वातावरणासाठी आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासहित पावसाळी वातावरण बदलत जाईल असं दिसतंय. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणास अतिशय पोषक स्थिती निर्माण होत असल्यामुळे भाग बदलत पाऊस याही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, वाशिम, हिंगोली, बीड, लातूर, अहमदनगर पूर्व किंवा नाशिकच्याही मालेगाव भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये, दक्षिणी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि हे स्थानिक वातावरण आणि अशा प्रकारचं स्थानिक वातावरण पुढील दोन दिवसही तयार होईल. जरी मॉडेल आपल्याला पावसाळी वातावरण दाखवत नसले तरी देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव उत्तर भागामध्ये भारत महाराष्ट्राच्या दिसतोय. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण थोडं कमी झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार सहा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. विदर्भात तो एक हजार चार आहे. सध्या तरी E C M W F मॉडेलच्या या व्हर्जननुसार मराठवाड्यामध्ये पावसाळी वातावरण चांगलं राहण्याचा अंदाज आहे. थोडा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातही पावसाचा अंदाज पुढील तीन दिवस चांगला राहण्याचा अंदाज आहे. आपण पाच दिवस जर पुढचा अंदाज बघितला तर विदर्भाच्या दिशेने किंवा अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे, परंतु दक्षिणी भागातला पाऊस हाही जोरदार राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलपुरतं मर्यादित आपण जर वातावरण दहा दिवसापर्यंत पुढे सरकवलं तर बऱ्यापैकी पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील जरी या मॉडेलने पावसाळी वातावरण कमी दाखवलं असलं तरी स्थानिक वातावरण पोषक बनत चाललेलं आहे या भागामध्ये. आपण या मॉडेलनुसार बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे. थोडं मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या भागात हे प्रभावी आहे. रात्री मात्र हे वातावरण फार प्रभावी बनेल असं सध्याच्या मॉडेलने तरी दाखवलेलं नाही. तर पंधरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, अगदी जळगाव, अकोला, अमरावती, विदर्भातीलही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता उद्या आहे. केवळ महाराष्ट्रात विशेष करून पावसाळी वातावरण चांगलं आहे पूर्ण देशामध्ये. फक्त सोळा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ असं वातावरण बनणार आहे, परंतु त्याचा जोर अजूनही अपेक्षित नाही. स्थानिक वातावरण काही ठिकाणी अतिशय चांगलं बनत आहे, त्यामुळे काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस होऊ शकतो.
तर सतरा तारखेला मला हवामानात मोठा बदल अपेक्षित आहे. आपण सध्या बघतो की सतरा तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, नाशिकसहित वाढणार आहे. आणि मग हे वातावरण मराठवाड्यावरून पुढे सरकेल. छत्रपती संभाजीनगर वगैरे जळगाव भागामध्ये सुद्धा याचा प्रभाव पडेल. ज्या ठिकाणी पाऊस झाला नाही त्या ठिकाणी हे वातावरण सरकणार आहे. मग आपण अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, अगदी परभणी याही भागात, यवतमाळ असं पुन्हा ते संपूर्ण वातावरण विदर्भातही प्रभावी ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे सतरा तारखेला रात्री देखील पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात मोठा बदल सतरा तारखेपासून होईल आणि पुढे मात्र दिवसेंदिवस पावसाचं वातावरण वाढत जाईल. सध्या दोन एक दिवस पावसाळी वातावरण कमजोर आहे, स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहील. एकूणच महाराष्ट्रात चांगलं वातावरण आहे. मी गावी आलेलो आहे, त्यामुळे टेक्निकली मला अडचण असल्यामुळे काही व्हिडिओ संध्याकाळचे प्रसिद्ध होणार नाही. सकाळचा व्हिडिओ मात्र नेहमी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.